नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैभव नाईक व्लॉग्स. तर मित्रांनो, आता पावसाळ्यात देखील खूप जोरदार अशी सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याला देखील सुरुवात झाली की आपले मराठी सण असतात ते लागोपाठ चालू असतात आणि त्यासाठी लागणारे कपडे म्हणजे आता मी माझ्या चॅनलवरती लेडीजसाठी म्हणजे गाऊन, त्याचबरोबर वेगवेगळे ट्रेडिशनल कुर्तीज, त्याचबरोबर मेन्ससाठी लागणारे जे टी शर्ट शर्ट यांची खूप सारे व्हिडिओज बनवल्या. तर तिथे खूप जणांचे कमेंट आले होते की लहान मुलांसाठी पण काहीतरी दाखव, तर आजची व्हिडिओ तीच असणार आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर लाडका देवबाप्पा हे सॉन्ग तर सर्वांनीच ऐकलं असेल, बरोबर ना? तर त्या लाडका देवबाप्पा सॉन्गमध्ये जी मायरा आहे ती जे हर सॉन्गमध्ये म्हणजे वेगवेगळ्या सॉन्गमध्ये किंवा कुठच्या पण टी व्ही सिरियलमध्ये काम करतात, जे ट्रेडिशनल कपडे वेअर करते ते ती कुठून घेते? तर आज मी ज्या शॉपमध्ये जाणार आहे तिथूनच ती घेते. स्वीट बेबी नावाचं हे शॉप आहे दादरला. तर त्या शॉपमध्ये कसं जायचं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवणार आहे त्याचा ॲड्रेस. तर मित्रांनो, तिथे खूप भारी भारी कलेक्शन्स आहेत लहान मुलांसाठी. म्हणजे आता समजा आईने जर पैठणी साडी वेअर केली आहे तर त्याच साडीला मॅचिंग असा ड्रेस किंवा लहान मुलांसाठी जे कुर्ता असतो तो त्या शॉपमध्ये पटकन अवेलेबल करून देणार आहे आणि खूप भारी भारी क्वालिटी आहे. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला कोणकोणत्या व्हरायटीमध्ये ट्रेडिशनल क्लोथ बघायला भेटतील. तर मित्रांनो, जे स्वीट बेबी जे शॉप आहे तिथे तर तुम्हाला कसं यायचं ते मी दाखवतो. तर हे बघतायत ना, तर हे आहे डिसिल्वा हायस्कूलच्या इकडचं मागचं कंपाऊंड आहे, रानडे रोड आहे हा. आणि इथे जर जर समोर बघतायत तर समोरच्या रोडमध्ये आहे नक्षत्र मॉल. तिथून जर सरळ आलात ना तर हा रोड आहे इथे रानडे रोड. आणि जर इथे यायचं असेल तर विक्रम ज्वेलर्स म्हणून आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे विक्रम ज्वेलर्स म्हणून आहे इथे. विक्रम ज्वेलर्सच्या अगदी समोरच्याच रोडवरती इथे जर बघितलं तर आदर्श फुलवाले आहे, त्याच्या अगदी समोर बाजूलाच हे तुम्हाला स्वीट बेबी नावाचं हे शॉप आहे, तिथे आपल्याला पाहायला मिळणार आहे बघा. आणि इथे खूप चांगले चांगले लहान मुलांचे जे कलेक्शन्स आहेत ते आपल्याला ट्रेडिशनल कलेक्शन्स आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे बघा. चला तर मग जाऊया शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला काय काय कोणकोणत्या प्रकारचे व्हरायटी इथे पाहायला मिळतात ते.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना स्वीट बेबी हे शॉपचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. सर, सर्वात आधी तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार,
तुमचं एकदा नाव सांगा.
माझं Prakash Gawade, sweet baby, Dadar west.
okay, तर किती वर्ष झाली सर तुम्हाला या फील्डमध्ये?
आपलं हे पंचवीस वर्षापासूनच आहे.
ओके. आणि आपल्या इथे ट्रेडिशनल कपडे भेटतात लहान मुलांसाठी?
टोटल पारंपरिक याचे असतात आपल्याकडे, म्हणजे लहान मुलांना जेवढे पारंपरिक जेवढे असतात सणाप्रमाणे जी व्हरायटी असते ती सगळी आपल्याकडे तयार असते.
हां हां. ओके, तरी स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्या इथे?
साधारणतः आमच्याकडे साडेतीनशे रुपयापासून व्हरायटी सुरुवात होते. मग ते कसं पॅटर्न घ्याल त्याच्यावर आहे, मटेरियल आणि पॅटर्न याच्यावर रेट्स डिपेंड्स असतात.
हां. ओके. हां. ओके.
क्वालिटी जशी आपण चांगली घ्याल त्याप्रमाणे रेट्स आहेत.
आणि सर मेन म्हणजे आता समजा कोणाला डिझाईन जर दुसरी हवी असेल तर तुम्ही डिझाईन करून भेटते का?
हो, ती पण कस्टमाइज करून दिली जाते. पण आमच्याकडे आलेल्या कस्टमरला इथे आल्यानंतर एवढी व्हरायटी मिळते की त्यांची डिझाईन ही तयारच असते.
ओके. हां.
अगदी टोटल व्हरायटी आमच्याकडे तयार असतात.
हां.
साधारण ते बघाल तर आमच्याकडे न्यू बॉर्नपासून दहा वर्षापर्यंत, मुलाला पाच वर्षापर्यंत आणि मुलीला दहा वर्षापर्यंत अशी सर्वच व्हरायटी आहे.
ओके. हां.
जसं आता जन्माला बाळ आलं, आपल्या घरात मुलगा जन्माला आला तर आपल्याकडे इथे बघा हा जो आहे एक नवीन पॅटर्न बनला आहे.
हां. ओके.
अशी शिवाजी महाराजांचा कॉस्ट्युम बनला, म्हणजे शिवाजी महाराजांचा जो अंगरखा होता तो अंगरखा आहे, या जिरे टोप आहे, त्याच्याखाली धोती पण आहे आणि हे पण आहे, पायजामा पण आहे.
ओके. हां हां. ओके, म्हणजे ते फोटोशूट करतात ते असं.
फोटोशूटसाठी, बारशासाठी प्रत्येकाला लागतं ना, बारशासाठी स्पेशली हा जास्त पॅटर्न जातो.
ओके. हां, मग खूप छान आहे बघा.
आणि आपण याची क्वालिटी पण आपल्याकडे अशी दिली जाते की लहान मुलाला स्किनला काही इफेक्ट होता कामा नये.
हो. ओके. हां.
प्युअर कॉटन वापरलं जातं आणि मटेरियल फिनिशिंग असतं.
ओके.
याच्यामध्ये हा एक दुसरा पॅटर्न आहे, हा प्लेन पैठणीमध्ये. हा पैठणीमध्ये याच्यामध्ये आठ कलर्स येतात.
ओके. हां.
याच्यामध्ये पण आपल्याला न्यू बॉर्नपासून सहा सात वर्षापर्यंत व्हरायटी असते.
ओके.
आता हे आहे आपल्या पॅरेंट्सप्रमाणे असतं, पॅरेंट्सचे जॅकेट आणि मुलांचं आणि मुलींचं तो दोघांच्या हिशोबाने हे जसं आज जे पैठणी प्रिंटेड चाललेलं आहे त्या लुकमध्ये या पैठणीच्या डिझाईनमध्ये पण आपल्याकडे आठ ते दहा डिझाईन्स आहेत.
हां, म्हणजे ओके, मॅचिंगमध्ये. ओके. हां. ओके. ओके, वाव.
ही कुठची डिझाईन पाहिजे असेल तर ती आपल्याकडे अवेलेबल असते.
हां, हे बघा, म्हणजे म्हणजे तुम्ही बघाल ना प्रत्येक डिझाईन सिमिलर नाही, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत.
जस्ट बॉर्नपासून पाच वर्षापर्यंत तयार असते.
हे बघा, म्हणजे ऑप्शन्स आहेत आणि कलर पण खूप छान छान आहेत.
सर्व वेगवेगळे पॅटर्न्स.
हे बघा.
हे बॉईज वेअरचं कलेक्शन आहे. बॉईज वेअरच्या कलेक्शनमध्ये ही एक आहे प्लेन पैठणी आहे, ही मुनिया पैठणीमध्ये, त्याच्यामध्ये पण आपण दिलेलं आहे.
ओके. मुनिया पैठणी. ओके.
दुसरी गोष्ट आपल्याकडे असं आहे की आज ट्रेंड असं झालेलं आहे की साडीप्रमाणे आपल्याला बाळाला चॉईस घालायची असेल तर खणाचा आता सध्या क्रेज आहे, त्याप्रमाणे आपल्याकडे बघा खणामध्ये पण भरपूर पॅटर्न्स आहेत की असे जेणेकरून वेगवेगळी व्हरायटी आहे.
हां हां, बरोबर. ओके, वाव.
हे स्लीवलेस वरदोरीमध्ये बनवलेलं आहे.
हे बघा, हा एक मस्त एकदम सुंदर असा कलर वाटतोय बघा, छान वाटतोय.
हा एक दुसरा पॅटर्न असा की पफ स्लीव्जमध्ये जर मुलींना वापरायचा आलं तर तो एक आहे.
हा, हे बघा.
हा असा एक आहे की स्लीवलेस जर मुलांना वापरायचं असेल कम्फर्टेबलमध्ये तर हे स्लीवलेसमध्ये पण, आणि हे सगळे हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये बनलेले आहेत.
हा. ओके.
हे जे आहे एक आपल्याकडलं नवीन कॉटनचंच मटेरियल आहे, साऊथ कॉटनमध्ये फ्रॉक्स बनले आहेत.
हां, हे बघा, हे देखील सुंदर आहे. सर यांची प्राइस काय काका सांगा?
साधारणतः पाचशेपासून व्हरायटी चालू आहे ओरिजिनल कॉटन हिरकलमध्ये.
ओके. हां हां
आणि तेच आपण जर पॉलिस्टर जर पॉलिस्टर खणमध्ये घेतला तर साडेतीनशेपासून व्हरायटी चालू आहे.
हां. ओके.
आणि याच्यामध्ये पण हे एक आहे साऊथमध्ये, याच्यामध्ये पण चांगली व्हरायटी, कलेक्शन चांगलं आहे.
ओके. हां.
याच्यामध्ये आठ ते दहाचं क कलरचं चॉईस देतो आपण गिरायकांना.
ओके.
न्यू बॉर्नपासून तीन वर्षापर्यंत आपल्याकडे फ्रॉक्स आहेत.
तीन वर्षापर्यंत. ओके, मस्त. म्हणजे म्हणजे हां हां.
त्याच्यामध्ये असं जर प्लेन पैठणी लागली साडीप्रमाणे मॅचिंग, तर त्यासाठी पण याच्यामध्ये आठ ते दहा कलर्स आहेत.
ओके.
असं ब्लॅक कलेक्शन तर बरंच असतं आमच्याकडे, कारण का आमचं असं एथनिकचं असल्या कारणाने आमच्या प्रत्येक सणाप्रमाणे व्हरायटी असते.
हां
साधारणतः जसा सण येईल त्याप्रमाणे आपल्याकडे व्हरायटी दिली जाते.
हां हां
आता आपल्याकडे पुढच्या महिन्यात हे आहे आषाढी एकादशी, तर तुम्हाला आषाढी एकादशीची पण भरपूर व्हरायटी मिळणार आहे.
हां. तुम्ही जर हा ब्लॅक कलर जरी बघाल ना, एकदम उठून वाटतं आणि खूप छान आहे कलर म्हणजे सर. आणि एक म्हणजे मायरा पण तुमच्या इथूनच घेते ना सर?
मायरा पण आपल्याकडनंच नाही, तर मायराचं सगळं चॉईस आपल्याकडनंच जातं.
म्हणजे लाडका देवबाप्पा हे सॉन्ग तर आता फेमस आहे, तुम्ही बघितलं असेल.
हो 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 हे बघा, हे आता गेल्या वीकमध्ये ही मायरा येऊन गेली, हे त्याचे मम्मी पप्पा
हे बघा मायरा. हां, हे बघा, हे सर्व माय
हे शॉपमध्ये गेल्या वीकमध्ये येऊन गेले, गेल्या हप्त्यामध्ये.
ओके.
हे मायराचं हे कलेक्शन मीन्स आपल्याकडे न्यू बॉर्नपासून आहे, जन्मल्यापासून असे सगळे जेवढे ड्रेस वापरते तेवढे सगळे आपल्याकडनं आजही ती घेऊन जाते आवडीने.
हां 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 हां.
आणि हे सगळं कलेक्शन तिचं आपल्याकडनं जातं आहे.
ओके. म्हणजे तुम्ही जे मायराला जे क क- कपडे घा म्हणजे पेहराव म्हणजे कुठेही शूटमध्ये जर बघाल ना तर ती इथूनच इथूनच घेते ते.
शूटमध्ये जायचे असेल ती असतातच तिचे सगळे.
बघा.
हे सगळे मायरा कलेक्शन म्हणून आपल्याकडे आज आज कस्टमरना पण असं झालेलं आहे की हे मायरा कलेक्शनचं शॉप आहे, इथे सगळं मायराचे सगळी चॉईस मिळते असं कस्टमरचं झालेलं आहे.
हां हां हां. हो, हे बघा आदिनाथ कोठारे.
ही आहे कोठाऱ्यांची नात, हिला पण आपल्याकडनं ड्रेस गेलेला आहे.
हो, वाव, हे बघा.
असे व्हेर व्हेरायटी दरवेळेला आमची चेंजेस असते, त्यामुळे साधारणतः कसं असतं आपले मराठमोळे जेवढे पारंपरिक सण येतात त्याप्रमाणे आपली व्हरायटी चेंज होत असते.
हां, सण आहेत. हां, आणि आता तर पावसाळा पण सुरू झाला, सणाला सुरुवात झाली आपल्या.
आता पावसाळा सुरू झाली आहे, पहिल्याच हिवाळी ऋतूपासून आपल्या हिरव्या कलरच्या खणापासून आपली सुरुवात होते.
हा, हे बघा,
ती साधारणतः खणमध्ये पण आपल्याकडे पंधरा ते वीस कलर येतात, कुठे एवढे कलर अवेलेबल नाही होणार तेवढे आपल्याकडे कलर्स मिळतील.
सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत बघा.
आणि तुम्हाला दरवेळेला म्हणजे आता अंगारकी आली तर अंगारकीला थोडं वेगळ्या लुकमध्ये देतोय, ते आठवड्याभरामध्येच आपण हे करतोय की थोडं सस्पेन्स ठेवायचं आहे की एक आठवडा आधी त्याचं ओपनिंग ठेवायचं आहे की कस्टमरला त्याचं कुतूहल वाटलं पाहिजे की काहीतरी वेगळी व्हरायटी काकांनी दिलेली आहे या हिशोबाने.
हा. ओके. हा. ओके. हा. हम्म. ओके.
जर आपल्याकडे जर पैठणीमध्ये वगैरे लागत असेल तर आपल्याकडे पैठणीमध्ये पण असतात.
हा, हे बघा.
हे आहेत पैठणीमधले, प्युअर पैठणीमधले सिल्कवर साधारणतः बाराशे रुपयापासून व्हरायटी चालू होते पैठणी, ओरिजिनल पैठणी.
तर यांची काय प्राइस रेंज असेल? ओके. हा.
आणि नॉर्मल पैठणी पाहिजे असेल तर साडेतीनशेपासून आपल्याकडे व्हरायटी चालू आहे.
ओके. म्हणजे अगदी पॉकेट फ्रेंडली हे आहे बजेटमध्ये आपल्याला.
हां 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 जसं पाहिजे बजेटनुसार आपल्याला चॉईस दिलं आहे, कलर ऑप्शन्स दिलेले आहेत, व्हेरायटी चॉईस दिलेली आहे.
हा हा, हे बघा,
साडीप्रमाणे मॅचिंगचे ड्रेसेस आपण देतोय.
हे बघा, मस्त मस्त कलेक्शन्स आहेत हे बघा.
वेल्वेट साडी जरी लागली तरी वेल्वेट साडी पण आपल्याकडे.
हा ओके.
अच्छा, आता आपल्या घरी जर कोणी ट्विन्स आले जन्माला तर आपल्याकडे ट्विन्स असं कॉम्बो बनवून दिलेला आहे की मुलाला मुलीला दोघींनाही सेम, दोघांनाही एक टाईपचा ड्रेस वापर कॉम्बो.
हा ओके, हे बघा ट्विन्सचं पण कलेक्शन आहे. हा हा सेम. ओके, तरी हा कॉम्बो कितीला एक्झॅक्ट पडेल आपल्याला?
साधारणतः आपल्याकडे हा कॉम्बोचा हा पैठणीचा आहे तो पाचशे रु साडेसातशे रुपयाचा आहे, दोन्हीचा मिळून पंधराशे रुपयाचा सेट बनतो.
ओके, साडेसातशे पंधराशेमध्ये. ओके.
असं पाचशेपासून व्हरायटी चालू होते कॉम्बोमध्ये पण, अशी खणमध्ये वगैरे.
हां.
मग जसं तुम्ही मटेरियल वगैरे चॉईस कराल त्याप्रमाणे रेट्स आहेत.
ओके.
हे आहेत आपले आता गर्ल्स वेअरचे हे नवीन आलेले पॅटर्न आहे.
हां
जसे आज मोठ्या लेडीजचे जसे ब्लाऊजचं चॉईस चालेल त्या टाईपचे आम्ही हे ब्लाऊज बनवलेले आहेत.
हां. ओके,
हे प्रिंटेड पैठणीमध्ये बनलेले आहेत.
म्हणजे आईने जसं सेम मॅचिंग घातलं तसंच तुम्ही ती मुलीला सुद्धा घालू शकता.
हो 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 सेम सेम तसाच द्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, मस्त मस्त आहे.
व्हेरायटी देत असतो आम्ही दरवेळेला. आणि आमच्या क
म्हणजे तुम्ही जर शॉपमध्ये ना, म्हणजे मी इथून रोडवरनं नेहमी जाता येतात ना मला, मी बघतो, कारण वेगवेगळे पॅटर्न्स दिसतात, दररोज सेम नसतात, म्हणजे दरवेळी चेंजेस होत राहतात इथे.
नाही गिऱ्हाईकांना कसं आमचं कस्टमर कसं दर महिन्याला येणारं गिऱ्हाईक आहे, दर महिन्याप्रमाणे सणापुरे आपल्याकडे खरेदी करायला येत असतात, त्यामुळे आम्हाला दर सणाच्या चॉईसप्रमाणे द्यावे लागतात.
हां. हो हो.
आता दर मंथला मुलाचा मंथली बर्थडे बनवला जातो, तर मंथली बर्थडेच्या हिशोबाने पण आम्ही कलेक्शन ठेवलेलं आहे.
हां हां बरोबर. ओके.
हे सगळे पैठणीमध्ये लागले असते तर पैठणी फ्रॉक्समध्ये पण व्हरायटी बऱ्यापैकी असते.
ओके. हां.
हे ओरिजिनल पैठणीमध्ये येतात, साधारण बाराशेपासून व्हरायटी चालू होते.
ओके, तरी यांची काय प्राइस रेंज आहे? ओके.
त्यामध्ये हे बघा, हे अशी ओरिजिनल पैठणी येतात.
ओके, हे बघा, हे आता आपल्याला दाखवत आहेत काका. हे बघा,
हे प्युअर पैठणीचे पॅटर्न असतात.
हो बघा, मस्त मस्त कलर्स आहेत.
पैठणीमध्ये पण चॉईस मिळणार आपल्याला, व्हरायटी मिळणार.
कलर पण एकदम छान ब्राईट वाटतात, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतात.
ओरिजिनल पैठणी म्हणजे मम्मीने घातली की मुलीला पण त्याच कलरची पैठणी घालायची आवड आहे, त्याप्रमाणे देतो.
हे बघा. हा हे बघा.
अच्छा, ही पैठणी घेतली आपण बारशासाठी, नामकरणसाठी जास्त करून पैठणी चालते, तर ती आपण ती घेतल्यानंतर त्याच्याबरोबर आपण असं केलं की बारशासाठी स्पेशली हातातले, पायातले आणि टोपरं असा सेट पण केलेला आहे की मुलाला एक ड्रेसचं एक कोड व्यवस्थित व्हावं या हिशोबाने.
हा. हम्म. हा. ओके. हा. हम्म. तरी कोणाला गिफ्टिंग करायचं असेल तर ते सुद्धा आपण गिफ्ट करू शकतो. हे बघा, मस्त मस्त वाटतात एकदम.
सगळ्यात व्हरायटी वेगळी असणार.
हा हे बघा, तिथे सुद्धा त्यांनी लावलेले आहेत वरती भारी भारी कलेक्शन. आणि कलर जर तुम्ही बघाल ना प्रत्येक क्लोथचे, बघा मस्त मस्त आहेत. आणि एकदम जे ट्रेडिशनल मराठमोळे जे ड्रेस असतात ना त्याच पॅटर्न मध्ये बघा, खूप छान छान कलेक्शन आहेत.
हे बघा, हे आमचं आहे साऊथ लुकचं. आता साऊथ इंडियन कस्टमर आले की त्यांना आपल्याला क्रीम कलरच जास्त चॉईस असतो, तर त्या क्रीममध्ये पण आपण असं व्हेरायटी बनवली आहे की वेगवेगळे पॅटर्न्स दिलेले आहेत, पॅटर्न वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत.
हा हा बरोबर. ओके. हे बघा.
जसं की असं कोणाला गरम होतं आहे, उकडतं आहे, त्यासाठी आपण हे शोल्डरवाले बनवले, सिंगल शोल्डरमध्ये, हे स्लीवलेसमध्ये बनवले.
हा शोल्डरवाले दिले. हा
कुणाला आपलं पारंपरिक पफ स्लीव्जमध्ये पाहिजे असेल तर पफ स्लीव्जमध्ये पण दिले.
हा.
आणि पफ स्लीव्जमध्ये पण आपण पॅटर्नची चॉईस दिली आहे, मटेरियल दिलेलं आहे आपल्या चांगल्या प्रतीचं, आणि कॉटनची क्वालिटी पण आपण सॉफ्टनेस दिलेली आहे.
ओके. वाव, हे बघा मस्तच वाटतंय. ओके, हे बघा, म्हणजे आत बाळाला काही त्रास होणार नाही, त्यानुसार त्यांनी पण काळजी घेतली आहे त्यामुळे. आणि बघा ऑप्शन्स पण आपल्याला तीन तीन दिले ते बघा.
नाही, त्याच्यामध्ये कुणाला वाटलं की आपल्याला फ्रॉक नाही घालायचं, स्कर्ट टॉप घालायचं, तर आपण त्या हिशोबाने स्कर्ट टॉप पण दिलेलं आहे.
हां, अरे वा, हे तर मस्तच आहे बघा.
क्वालिटी दिली आहे ती पण
हां, छान वाटतंय बघा.
साऊथ गोल्डमध्ये.
हां,
स्पेशली आपल्याकडे याच्यामध्ये न्यूबॉर्नपासून दहा वर्षापर्यंत सर्व साईज अवेलेबल असतात.
ओके, मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवतो, तुम्ही एकदा बघून घ्या बघा. चार चार ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, मस्त मस्त आहेत.
पैठणीमध्ये स्कर्ट टॉप लागत असेल तर तो स्कर्ट टॉप देखील दिलेला आहे.
ओके, हा बघा, हा स्कर्ट टॉप आहे.
त्यामध्ये दहा वर्षापर्यंत सर्व साईजेस आहेत.
ओके,
असं प्युअर पैठणीमध्ये सिल्क मॅचिंगमध्ये पाहिजे असेल फ्रॉक अवेलेबल तर तोही आहे.
हे बघा, तरी काय यांची प्राइस रेंज आहे का?
साधारण ते बाराशेपासून सुरुवात होते, बाकी पुढे मग साईज आणि पॅटर्न वाईज रेट्स आहेत.
हां, ओके,
साधारण बाराशेपासून अडीच हजारापर्यंत प्युअर पैठणीची व्हरायटी आहे येवला पैठणीमध्ये.
हां, हे बघा, मस्त वाटतंय बघा, भारी एकदम.
हे आता नवीन चालू झाले आहेत आर्टिफिशियल पैठणी. या आर्टिफिशियलमध्ये पण आपल्याकडे दहा वर्षापर्यंत साईजेस आहेत.
ओके, हे बघा,
यामध्ये पण पाच ते सहा कलर्स बनवलेले आहेत.
हां, सुंदर वाटतंय बघा. मी जरी लांब जरून घेऊन गेलो ना तरी अट्रॅक्ट वाटतंय बघा, डोळ्यासमोर एकदम ते.
कलर कॉम्बिनेशन क्वालिटी व्हेरायटी येणार तुम्हाला फर्स्ट क्लास.
हां, हो, आणि खूप छान छान आहे ते बघा, म्हणजे बघता क्षणी कोणाला आवडेल हे बघा. आणि कोणी शॉपमध्ये आलं ना का तर खाली हात जाणार नाही, काहीतरी घेऊन जाणारच.
नाही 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 आल्यानंतर त्यांना एवढ्या चॉईसमध्ये आवडीने एकच्या ऐवजी दोन नेणारे कस्टमर आहेत आपले.
हा हा, तेच, कारण खूप जास्त व्हरायटी देखील इथे ठेवले आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत आपल्याकडे, कलर ऑप्शन सुद्धा आहेत.
आणि आमचे कस्टमर असे आहेत की आवर्जून येतात की इथे जायचं, इथे आपल्याला चॉईस घेऊनच यायचं, आपल्या मॅचिंगप्रमाणे, आपल्या चॉईसप्रमाणे.
हा हा, बरोबर.
इकडे तयार असतं की डिमांड करायची गरज नाही.
हा,
आम्ही स्वतःच कस्टमरला एवढी व्हरायटी दाखवतो की गिऱ्हाईकांना आवडायलाच पाहिजे ती व्हरायटी.
हम्म, बरोबर आहे.
त्याप्रमाणे आम्ही बनवतो चॉईसच तशी.
हो,
आमच्या पसंतीचं आम्ही काहीच बनवत नाही.
हा
कस्टमर ज्या कस्टमरला ज्या दहा लेडीज ताईंना जे आवडतं त्यांच्या ज्या साड्यांचा असतो त्याच्यावरतीच आम्ही जोर देतो, त्याच्यावरतीच फोकस करतो आणि तेच बनवतो.
हा, हम्म, ओके,
म्हणजे काय, customer choice is main important असते.
बरोबर आहे.
हे आमची चॉईस काहीच उपयोगाची नसते, कस्टमरला जी पाहिजे तेच आम्हाला द्या.
हा, मग जे आवडेल तेच आपण. ओके, म्हणजे तुम्ही जर समजा ह्या कलरचं जर आईचा किंवा आईचा जर साडी असेल पैठणी, तर तुम्ही फोटो जरी दाखवलात तरी तुम्हाला मॅचिंग करू लगेच.
हो, त्याप्रमाणे आमच्याकडे असते. ती आमच्याकडे इथे तयारच असते. बस बस, फोटो दाखवला तयार पीस मिळणार इकडे, काही प्रॉब्लेम नसतो.
म्हणजे कुठे दादर किंवा कुठे फिरायची गरजच नाही तुम्हाला, फक्त शॉपमध्ये यायचं आहे.
आणि आमचं असं आहे की तुम्ही आमच्याकडे आलात, यायला नाही मिळत असेल, आमचा नंबर देतो आम्ही.
हा हा,
आपल्याला जर चॉईस झाला तर तो आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर हाय टाकायचं, बेबी आहे, बाबा आहे आणि त्यांचं वय टाकायचं.
हम्म, हा, हम्म,
आपल्याला आम्ही फोटो शेअर करू. जर दिवसभरात वेळ नाही मिळाला तरी रात्री त्याचा रिप्लाय आम्ही देतो नक्कीच.
ओके.
आणि तोच जर वस्तू आवडली तुम्हाला तिथूनच जीपे करायचं आहे, गुगल पे करा, जीपे करा, काही कसंही पेमेंट आमच्यापर्यंत पोचलं आणि संपूर्ण ॲड्रेस विथ पिनकोड दिला, तीन ते चार दिवसामध्ये आपल्या घरपोच डिलिव्हरी देते.
हां. हम्म. ओके. म्हणजे काका ही पूर्ण all over Maharashtra आहे?
आणि all over Maharashtra, all over Maharashtra आपण कुठेही सांगा आम्ही द्यायला तयार आहे.
Okay.
जिथे आपले कुरिअर येतात तिथे पोचतात पीस.
ओके. हां. ओके. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पण जे तुम्हाला ऑप्शन्स दाखवले, जर त्यातलं जर कोणतं आवडलं असेल तर तुम्ही एक स्क्रीनशॉट काढा आणि सरांचा नंबर आहे ना मी इथे स्क्रीनवरती देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर तुम्हाला जो आवडेल पॅटर्न तो तुम्ही त्यांना व्हॉट्सॲप करा की सांगा की आम्हाला असं असं आवडलं आहे, तर तुम्ही आम्हाला देतो, काका तुम्हाला लगेच हां कलर हां.
त्यातले कलर्स पाठवू, त्यातले पॅटर्न्स पाठवू, जर चॉईस असेल ती पण पाठवू.
बरोबर.
आवडला तिथूनच साईज वगैरे कन्फर्म करा, तिथूनच पेमेंट करा, आपल्याला घरपोच सेवा देतो आम्ही.
हम्म. ओके.
आणि हे वर्षभर चालू आहे आमचं आणि कस्टमरचा रिस्पॉन्स पण चांगला आहे.
हां. हम्म.
आपल्या महाराष्ट्रातून तर आहे, आउट ऑफ पण कस्टमर जे आपले आहेत ते आपल्या पॅरेंट्सला इकडे पाठवत आहेत, चांगली चांगली चॉईस घेऊन जात आहेत, चांगलं व्हरायटी देत आहेत आणि त्यांचा रिप्लाय पण आम्हाला चांगला देत आहेत की कमेंटमध्ये आम्हाला सांगतायत, पण व्हॉट्सअपवर पण पाठवतायत मेसेज की काका ड्रेस दिलेला आवडला, फॅमिलीमध्ये चांगला सगळ्यांना आवडलेला, एवढं चांगलं कस्टमर आमचे आहेत.
हो. हां. हो. हम्म. हां. हां.
आणि
आणि का का नाही काका बोलली, कारण एवढं सुंदर सुंदर ऑप्शन जर तुम्ही त्यांच्यासमोर ठेवला, दुसरीकडे कुठे जायचीच गरज नाही ते.
नाही, आम्हाला कसं असतं कस्टमरची चॉईस ठेवायची असते.
हां.
ॲज अ कस्टमरना जे पाहिजे ते आम्ही बनवलं तर गिऱ्हाईकाची काही तक्रारच नसते.
हां. काहीच नाही, बरोबर बोललात.
बाकी क्वालिटी मेंटेन ठेवणं आमचं काम आहे आणि विश्वासावर आज पंचवीस वर्ष कस्टमर चालवतोय, असंच चालू ठेवायचं आहे.
का बरोबर. हो बरोबर. आज मी आलो होतो दादरमधील रानडे रोड इथे स्वीट बेबी नावाचं जे शॉप आहे तिथे आलो होतो आणि इथे आपल्याला पारंपरिक पद्धतीचे म्हणजे जे ड्रेस आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि खूप जास्त व्हरायटी यांच्याकडे आणि खूप भारी भारी कलेक्शन आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी इथे कसं यायचं त्याचा ॲड्रेस, फोन नंबर सरांचा आणि सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, नक्की येऊन चेकआउट करा. खूप भारी भारी कलेक्शन आहेत. आणि सर आपलं कार्ड दाखवतो, हे स्वीट बेबी कलेक्शनचं जे कार्ड आहे हे तुम्हाला दाखवतोय बघा. त्यांचा सर्व ॲड्रेस, फोन नंबर सर्व इथे आपल्याला मेन्शन केलेला आहे. आणि जर मेन म्हणजे तुम्हाला कोणताही ड्रेस किंवा कोणत्याही व्हिडिओ माध्यमातून जर आवडला असेल तर त्यांना एक स्क्रीनशॉट काढून पाठवा व्हॉट्सअपवरती, जो नंबर तुम्हाला देईन त्याच्यावरती, आणि त्यांना फक्त सांगा की हे कलेक्शन आम्हाला आवडलं आहे, तर सर तुम्हाला त्यामध्ये अजून व्हरायटी दाखवतील, त्यावर साईज अवेलेबल आहे ते सर्वसुद्धा दाखवतील. तर नक्की येऊन व्हिजिट करा, खूप भारी भारी कलेक्शन आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक व्लॉग्स.